असा जर चुकीचा माणूस सापडला ताबडतोब त्याला पोलिसांच्या हवाली करा. पण काही लोक आपल्यामध्ये समाजकंटक घुसलेले आहेत, ज्याला समाजाचं देणं घेणं नाही असे माणसं बाहेर काढा. हे काम करा भावांनो, ही अपेक्षा आहे. तुम्ही मुंबई जरूर फिरा, पण शांततेत फिरा. जे पोलिसांच्या गाड्यांना आडवं होतात, ट्रॅफिक जाम करण्याचा प्रयत्न करू शकतात, ते तुमची माती भडकवण्याचा प्रयत्न करू शकतात, चुकीच्या घोषणा देऊ शकतात, तुमच्या डोक्यात राग निर्माण करून ते तुमच्याकडून काही कृत्य करून घेऊ शकतात. अत्यंत महत्त्वाचा आणि तातडीचा संदेश 6च्या 6 कोटी मराठ्यांना ताबडतोब सर्वांनी हा लाईव्ह, हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आपण सगळे मनोज दादाच्या एका हाकेवर मुंबईला आलो, 6च्या 6 कोटी मराठी मुंबईला आले. जेवणाची राळ झाली तर आपल्याला जेवण लोकांनी आणून दिलं, पाणी आणून दिलं. पण काही लोक आपल्यामध्ये समाजकंटक घुसलेले आहेत, जे पोलिसांच्या गाड्यांना आडवं होतात, ट्रॅफिक जाम करण्याचा प्रयत्न करू शकतात, ते तुमची माती भडकवण्याचा प्रयत्न करू शकतात, चुकीच्या घोषणा देऊ शकतात, तुमच्या डोक्यात राग निर्माण करून ते तुमच्याकडून काही कृत्य करून घेऊ शकतात, तुमचे मोबाईल चोरू शकतात. काही समाजकंटक, काही चोट्टे तुमच्यामध्ये घुसलेले असू शकतात. ते चुकीचं कृत्य टाळण्यासाठी प्रत्येकाने अलर्ट राहायचं आहे. मुंबईला आपण फिरायला गेलेलो नाही, आपण गेलेलो आहे आरक्षण मागायला आणि मनोज जरांगे पाटील त्यासाठी आमरण उपोषण करत आहे. पण आपण आपलं मराठा समाज हा सुसंस्कृत आहे, आपल्याला छत्रपती शिवरायांचा विचार आहे, आपल्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आंदोलन करायचं आहे. कुणीही ट्रॅफिकला अडचण निर्माण होईल, पोलीस प्रशासनाला अडचण निर्माण होईल, माता भगिनींना अडचण निर्माण होईल असं कृत्य करायचं नाही. मराठा समाजाला ते शोभत नाही. अवलादी घुसलेले असतील त्यांना ओळखा, त्यांना जर ते तसे दिसले पोलिसांच्या ताब्यात द्या. जर त्यांनी तसं काही केलं तर त्यांची बाजू घेऊ नका आणि आपल्या अडलेल्या नडलेल्या माणसाला मदत करा. कारण आपल्या आंदोलनात गालबोट लागता कामा नये. कित्येक तपानंतर हा मराठा आरक्षणाचा प्रश्न हा पेटला आहे. भावांनो, मुंबई आपण आयुष्यभर कधी फिरू शकतो. आज तुमच्या लेकराबाळाच्या उद्धारासाठी आपण मुंबईला गेलेलो आहे. जेव्हा तुमचे पोर आरक्षण जर भेटलं, तुमचेच पोरं याच मुंबईत लाल दिवाना फिरतील, त्यावेळेला मुंबई बघायला जा. पण आता हुल्लडबाजी करणाऱ्यांना ओळखा. एका व्यक्तीच्या चुकीमुळं सगळ्या मराठा समाजाला खाली पाहायची वेळ आणू नका. मनोज जरांगे पाटील यांनी समाजाला कधी झुकू दिलेलं नाहीये, पण आपल्या एका कृत्यामुळे <laughs> मनोज जरांगे पाटील यांचंही नाव खराब होईल, समाजाचं नाव खराब होईल आणि तुमच्या तुमच्या स्वतःच्या परिवाराचं आणि पिढीचं नाव खराब होईल. असं कृत्य करू नका. सगळे आले त्याबद्दल सगळ्यांचा आभारी व्यक्त आहे. आणि जे जे लोक आपल्याला खायला आणून देत आहे, पाणी आणून देत आहे, आपली राहण्याची सोय करत आहे, त्या सर्वांचे या व्हिडिओच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. एकमेकांना समजून घ्या, पण एकमेकाचं ऐकू नका. काही तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करू शकते. वेळोवेळी सांगतोय, आंदोलनाला गालबोट लागू देऊ नका.
आपलं आंदोलन हे कित्येक तपानंतर चालू झालेलं आहे भावांनो. हा, कुणाला पाणी नाही त्याला बघा, कारण प्रत्येक व्यक्ती गेलेला हा स्वयंसेवकाच्या भूमिकेत गेलेला आहे. एकमेकांना आपण स्वयंसेवक बनून मदत करायची आहे. पोलिसांना थोडाही ताण निर्माण झाला नाही पाहिजे आणि मुंबईकरांना आपल्यामुळं थोडाही त्रास झाला नाही पाहिजे. कारण मराठा समाजाला गर्वाने म्हणतात लोक की मराठा समाज 6 कोटी मराठे हे मुंबईला आले, हे अभिमानास्पद जगाला झालेलं आहे. इतका समाज आपल्या आपल्या गाड्या घेऊन मुंबईला आला. मनोज जरांगे पाटील एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पोराच्या पाठीमागे आला. समाज नवाजतोय, पण तुम्ही त्या ठिकाणी जे दर्शन घडवताय किंवा जे लोक तुमच्याकडून घडून घेताय ते होऊ देऊ नका. असा जर चुकीचा माणूस सापडला ताबडतोब त्याला पोलिसांच्या हवाली करा. ज्याला पकडलं आणि तो जर चुकीचं कृत्य करत असला तर त्याची बाजू घेऊ नका. तो आपला नाही तर तो आपल्यामध्ये घुसलेला समाजकंटक आहे. ज्याला समाजाचं देणं घेणं नाही असे माणसं बाहेर काढा आणि जे प्रामाणिक माणसं आहे प्रत्येकाला अवेअरनेस करा. जागोजागी तुम्ही जे बसलेले आहात एकमेकांचं आरक्षणावर किंवा मराठा समाजाच्या गौरवाबद्दल एकमेकांशी चर्चा करा. मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी प्रार्थना करा, यांच्या तब्येतीला काही होऊ नये हे काम करा भावांनो, ही अपेक्षा आहे. तुम्ही मुंबई जरूर फिरा पण शांततेत फिरा, कारण तुमच्या गळ्यात जेव्हा भगवा रुमाल बघतो त्यावेळेला मुंबईकर म्हणतो अरे हे मनोज जरांगे पाटलाचे कार्यकर्ते आले. हे आपल्या समाजाला नाव गालबोट लागल असं कृत्य करू नका भावांनो. हात जोडून विनंती करतो. जय शिवराय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात महाराष्ट्रातील हजारो लाखो शेकडो बांधव हे मुंबईच्या आझाद मैदान परिसरात सध्या दाखल झालेले आहेत. आरक्षण आंदोलनाचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशीच मराठा आरक्षण आंदोलन लढ्यात सहभागी झालेल्या मंडळींची प्रचंड मोठी हेळसांड बघायला मिळाली. मुंबई आणि मुंबईतलं आझाद मैदान ज्या ठिकाणी आहे त्याच्या बाहेरील परिसरात स्टॉल्स, जे वडापावचे स्टॉल्स होते किंवा पावभाजीचे स्टॉल्स होते, सँडविचेस किंवा ज्या ठिकाणाहून पाणी विकत घेऊन पिता येणं शक्य होतं असे स्टॉल्स हे बंद होते. पाऊस हा मुंबईकरांसाठी नवीन नाही आहे, परंतु महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून, विदर्भातून गेलेल्या मराठा आरक्षण लढ्यातील आंदोलकांसाठी मुंबईचा पाऊस हा मात्र निश्चितच नवीन आहे. मुंबईकर आपल्या बॅगेमध्ये एक छत्री कायम ठेवतो किंवा रेनकोट अवश्य ठेवतो, परंतु या मंडळींकडे तसं काही बघायला मिळालं नाही. खाली पावसाने चिखल करून ठेवलेला होता. आझाद मैदानाचं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडमध्ये माती होती आणि त्या मातीमध्ये पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात चिखल झालेला होता. तो चिखल, वरतून पडणारा पाऊस आणि लाखोंच्या संख्येने आलेला समाज हा आझाद मैदानात होता.
याचबरोबर जे मंडळी आझाद मैदानाच्या आवारात होते, आजूबाजूला होते, त्या मंडळींकडनं जेवणाची व्यवस्था त्यांनी त्यांची केलेली होती, परंतु त्यांच्या गाड्या ह्या इतरत्र ठिकाणी ठेवण्यात आलेल्या होत्या आणि त्यामुळे त्यांना जेवण हे मिळवण्यासाठी मोठी धडपड करायला लागत होती. त्यांचं जेवण एकतर वाशी स्थित असलेल्या त्यांच्या वाहनतळाच्या पार्किंगमध्ये असलेल्या गाड्यांमध्ये होतं किंवा त्यांच्या बॅगांमध्ये होतं. बॅगा ह्या सगळ्या गाड्यांमध्ये होत्या आणि त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी जेवण मिळालं नाही. मग आंदोलक हे मुंबईमध्ये येणार, आझाद मैदानात येणार, परवानगी मिळालेली आहे, तर मग इतर ज्या बेसिक सुखसोयी आहेत किंवा इतर बेसिक ज्या मूलभूत गरजा आहेत त्याची पूर्तता का झाली नाही असा सवाल आंदोलक हे मोठ्या प्रमाणात विचारतात. आंदोलकांना पाणी मिळालं नाही, आंदोलकांना त्या दिवशी जेवणाची सोय झाली नाही किंवा त्यांना विकत घेऊन काही खाता आलं नाही, कारण दुकानं हे बंद होती. आणि मग जसे मॅसेजेस व्हायरल झाले त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून आता असं सांगितलं जाऊ लागलेलं आहे की मुंबईकर यांनी देखील आंदोलनस्थळी येऊन जेवण करून जावं असे मॅसेजेस यायला लागलेत, कारण मराठा आरक्षण लढ्यात सामील झालेल्या व्यक्तींसाठी आपल्याकडनं डबा गेला पाहिजे यासाठी महाराष्ट्रातील मंडळींनी मोठ्या प्रमाणात स्वयंपाकाची सोय केली, पोळी भाजीची जे शक्य होईल त्या गोष्टी मुंबईच्या दिशेने पाठवण्यास सुरुवात केली. तर मंडळी, महानगरपालिका जी बृहन्मुंबई महानगरपालिका आहे त्या बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ही व्यवस्था किंवा महानगरपालिकेने या ठिकाणची हॉटेल्स, या ठिकाणची पाण्याची दुकानं, या ठिकाणची दुकानं ही बंद का ठेवले असा सवाल आता विचारला जाऊ लागलेला आहे. तर मुंबईत लालबागच्या राजाच्या मंडळात दरवर्षी अन्नछत्र चालतं, पण या वर्षी आंदोलक तिथे जेवायला येतील म्हणून हे अन्नछत्र आंदोलन सुरू होण्याच्या 2 दिवस आधीच बंद करण्यात आलं. हे अन्नछत्र बंद केल्यामुळे महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी आता हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सचिव राहिलेले आहेत, त्यामुळे फडणवीसांच्या गुडबॉक्समध्ये राहण्यासाठी मराठ्यांची जशी कोंडी सुरू आहे असा गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित होता. या परिस्थितीमध्ये फेसबुकवर भैया पाटील यांचं एक पोस्ट व्हायरल झाली होती.